नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्व जे परिवर्तन आघाडीचे नेते असतील, शिवसेना भाजपचे नेते असतील, आपण सर्वांशी दिलखुलास चर्चा करण्यात आली. उमेदवारांशी जवळपास सगळ्यांबरोबर आपण चर्चा करण्यात आली. कर्जतचं विजन काय, कर्जतचे मुद्दे काय, कर्जतचं राजकारण आहे, हे सगळं समजून घेण्याचा आपण प्रयत्न केलाय. मतदारांना माहिती असावं, कर्जत विकासनामाच्या प्रेक्षकांना माहिती असावं, याच दृष्टीने जे आहे आपण सर्वांशी चर्चा करण्यात आले होते. अनेक उमेदवारांनी मुलाखती दिलेले, काही उमेदवारांना बोलता आलं नाही, काही उमेदवार विकासनामाला घाबरले, काहींना वेळ जमला नाही. याच अनुषंगाने आपण सर्वांशी चर्चा करण्यात आलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की अनेक उमेदवारांना बोलता येत नाही, विजन नाही, त्यांचे मुद्दे नाही, हा सगळे प्रश्न गेला. म्हणजे शिवसेना भाजपाची तीच परिस्थिती, तीच परिस्थिती परिवर्तन आघाडीचे नेते. मग तुम्ही सभागृहात जाणार तर मुद्दे मांडणार कोण? तुम्ही नुसते जाणार, सही करणार, भत्ते घेणार, टक्केवारी घेणार, नगरपालिकेत टेंडरसाठी बोलणार, सीओकडे जाणार, नगराध्यक्षांकडे जाणार, पण तुम्ही कर्जतमधले काही नगरसेवकांना अजूनही विजन मांडता आलं नाही. हेच समस्या आहेत का? कर्जतचं मनातलं काय? हे माझं कर्जतचं आहे, हे विजन आहे, हे संकल्पना आहे, ह्या माझ्या मनामध्ये कर्जतसाठी ही गोष्टी आहेत, मला असं करायचं आहे, मतदारांनी असं केलं पाहिजे, असं कुठल्याच राजकीय नेत्यांच्या वाटलं नाही. आणि मूळ मुद्दा असा आहे की आता म्हणजे ठाकरे गटाची गेल्या सत्ता होती, त्याच्यावर शिवसेना भाजपला वार करू शकले नाही, तेही करू शकत नाही, हे तिकडे करू शकत नाही. म्हणजे नेमके कर्जत बिघडलं कुणी, कुणाच्या काळामध्ये विकास झाला की नाही? परिवर्तन आघाडीला सुद्धा अनेक घोटाळे कर्जत नगरपालिकेमुळे अंधाधुंदी कारभार होता, टेंडर आहे, टक्केवारी आहे, या सगळ्या गोष्टी काढायला पाहिजे होते ना. लोकांना कर्जतचा विकास कोणामध्ये रखडला, कोण कर्जतचं नुकसान करताय, कुणाचा विकास झाला, हे सगळं बोलायला पाहिजे होतं. त्यामुळे शिक्षणाचा महत्वाचा मुद्दा आहे, अनुभवाचा महत्वाचा मुद्दा आहे. मग या अनुषंगाने राजकीय वातावरण ज्या पद्धतीने एकमेकांवर प्रहार करायला पाहिजे होते, अनेकांची उणी दुनी काढायला पाहिजे होते. बाबा हे विकास करला नाही, ह्या प्रभागामध्ये कामं झाली नाही, 3-3 4-4 नगरसेवक कोण टर्म मध्ये गेला, माझा प्रभाग शून्य नाही, माझ्या विभागात गार्डन नाही, पाण्याचा प्रश्न, मग इतक्या वर्ष पाण्याचा प्रश्न कोण कामच करत नाही ना. जो तो म्हणतो पाणी कचरा, मग नगरपालिकेचे अधिकारी हे माजी नगरसेवक होऊन गेले, मग त्यांनी काय केलं? मग इतक्या वर्ष 3-3 2-2 टर्म नगरसेवक करतायत, काही आरक्षणामुळे महिलांना मिळाले, काही परत ते येत आहेत, मग ते काय करत होते? आमच्या वार्डमध्ये पाणी नाही, समस्या, कचरे, गार्डन, मग तुम्ही इतक्या दिवस काय करत होते? झोपा काढल्या का? मग मूळ मुद्दा असा आहे, हे सगळे प्रश्न विचारावं लागतात, हे मतदारांना आम्हाला सांगावं लागेल. हे नगरसेवक काय करतात, स्वतःचा विकास करतात, टक्केवारीचा विकास करतात, मग या अनुषंगाने काय होतंय हे पाहणं महत्वाचं आहे. मूळ मुद्दा असा आहे, कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या प्रभागामध्ये किती कामं केली? हा नगरसेवकांनी स्वतःची टक्केवारी भरली, स्वतःचे स्वच्छ बंगले, गाड्या बिड्या घेतल्या, तुमचा आमचा विकास झालाय का? मग तिथल्या कुठल्या, मला सांग, कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त कुठल्या नगरसेवकाने आपल्या प्रभागामध्ये किंवा चांगला छान उपक्रम राबवला, दिवाळी फराळ केली किंवा लोकांच्या सुखदुःखामध्ये किती लोक गेले? निवडणुका आल्यानंतर लोक बाहेर पडलेले आहेत, अर्धे जण गायबच होतात, आम्ही कोविडमध्ये होतो असं सांगायला.
हा, मग याचा विकास कोण करणार? मूळ मुद्दा असा आहे की अनेक लोक महिला आरक्षणामुळे नुसत्या नवरा कारभार करणार बायकोना पाठवून देत आहेत. त्यांना काही मुद्दे मांडलेत का? सुशिक्षित चेहऱ्याचा जरी काही नुसते जाणार, भत्ते घेणार, खुर्चीमध्ये बसणार, ती आम सभा जी काय असेल नगरपालिकेची ती येणार आणि जाणार तुम्ही. हा, सभागृहात बोलणार कोण? बाबा हे माझे सभा, हे प्रभागामध्ये समस्या आहे, हे आहेत, नुसत्या म्हणजे सभागृहामध्ये तुम्ही गर्दी करणार. महिलांना आरक्षण ही चांगली गोष्ट आहे, आम्ही आरक्षणाच्या विरोधात नाहीये, पण त्याचे सभागृह आम्ही ठीक आहे मांडू शकते, नवीन आहेत, अनुभवी आहेत, पण विजन मांडायला काय अडचण आहेत? तुम्ही डॉक्युमेंटरी माध्यमातून मांडू शकले असते, जरी बोलता आले नसते. हे बाबा हा माझ्या प्रभागाचा, मला तर आठवत नाही माझ्या प्रभागाचा डॉक्युमेंटरी कुणाकडे आहे फार, माझ्या तर माहितीप्रमाणे दिसली नाहीये. ही अशी सगळी परिस्थिती आहे. हा, मूळ मुद्दा असा आहे की नगरसेवक करतायत काय, म्हणून आज आपला काय चाललंय. धन्यवाद.